हे वर्धमान नगरमधील स्वामी समर्थ केंद्राजवळ आपण बघतोय गेल्या कित्येक दिवसापासून इथे एक असं हे काम 8 दिवसापासून इथे कोणतं तरी खोदलेलं काम हे पाईपलाईनचं नळाचं चाललेलं आहे. याला जवळजवळ 8-10 दिवस झाले. इथले परिसरातील नागरिक जे आहेत ते या गोष्टीने हैराण होते आणि त्यातच काय भर म्हणून निसर्गाने पण हे बघा, हे जे झाड आहे हे झाड आज पहाटे 4 वाजता अशा पद्धतीने इथे कोलमडून पडलं. सुदैवाने काही जीवितहानी झालेली नाही, कोणाला लागलेलं नाही, कारण पहाटे 4ची वेळ होते. परंतु इथल्या ज्या या वायरी आपण जर बघत असाल, ही मेन लाईन जी आहे, या वायरी आपण बघता त्या मेन लाईनच्या या सगळ्या लोंबकळून खाली पडलेल्या आहेत आणि अद्यापही या गोष्टीची कोणीही दखल घेतलेली नाही. या वायरी आपल्याला दिसत आहेत, या अशा कोलमडून पडल्या आहे घराच्या लोकांच्या घरावर, दारावर, अशा पद्धतीचं. काय म्हणाल, काय झालं?
रात्री 4 वाजता हे झाड पडल्यामुळे, हे झाड जे पडले रात्री 4 वाजता कोसळलं, त्या हिशोबाने सगळे वायरी तुटल्या, हे पोल पडले, हे पोल पडले.
हां. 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 हां.
आणि हे स्वामी समर्थ मंदिर आहे, आज गुरुवारचा दिवस आहे, भाविकांची गर्दी आहे, त्याच्यातल्या त्याच्यात आज पाणी येणार होतं, पाणी पण आज आम्हाला भरल्या गेलं नाही, सगळ्यांचे पावर गेलेले आहे.
हां. हां.
आज पाईपलाईन जे आहे हे 15 दिवसापासून पाईपलाईनचं काम चालू आहे साहेब, इथं काम चालू आहे 15 दिवसापासून.
कोणतं? एक मिनिट. हां.
हा रस्ता अग्रसेन भवनला जातो, अग्रसेन भवनला आता लग्नाचे कार्यक्रम चालू आहे, भाविकांची गर्दी आहे, 15 दिवसापासून सगळ्यांचे नळ कनेक्शन तुटलेले आहे, पूर्ण रस्त्यावर पाणी पाणी तुम्ही पाहू शकतात.
हां. हं, हं. हं, हं.
तर हे योग्य ते कारवाई ताबडतोब व्हावी आणि लोकांना जे तकलीफ आहे ती दूर व्हावी हीच इच्छा आहे आमच्या सगळ्या रहिवाशांची.
मग हे जेव्हा पडलं आहे, वायरी तुटल्या आहे का नाही, तो कोणी आलंच नाही अजूनपर्यंत?
नाही नाही कोणी नाही, रात्री 4 वाजता येऊन गेले.
हां, मग तुम्ही?
रात्री 4 वाजता मी MSCB phone केला, त्यांना कळवलं, ते येऊन पाहून गेले आणि सगळ्यांचे कनेक्शन बंद केले त्यांनी, जे पॉवर कनेक्शन होते ते बंद केले.
हां. हां.
आता ते त्यानंतर काही आलेलं नाही अजूनपर्यंत.
त्यानंतर अजून कोणीही नाही, म्हणजे कोणी दखल घेतली नाही अजून, MPSLने पण नाही आणि नगरपालिकेने पण नाही.
नाही कोणी नाही अजून.
हां ना. ठीक. आपण बघतोय वर्धमान नगरचा हा स्वामी समर्थ केंद्राजवळचा हा कॉर्नर आहे. या स्वामी समर्थ केंद्रावर भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येत असतात, परंतु गेल्या 15 दिवसापासून या खड्ड्यामुळे भाविकांना इथे यायला जायला पण त्रास होतोय, रहिवाशांना देखील त्रास होतोय. मागे अग्रसेन भवन आहे, लग्न समारंभ आहेत, अनेक नागरिक हाच त्रास गेल्या कित्येक दिवसापासून सहन करतायत आणि अद्यापही संबंधित विभागाने कुठलीही दखल घेतलेली नाही असं रहिवाशांची पण तक्रार आहे.
आत्ता वाजता जवळजवळ 10:30, 4 वाजता पडलेलं झाड आहे. अद्यापर्यंत कोणी इथे दखल घेतलेली नाही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.